सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता गृहप्रवेश करून सिंधू ही रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते आणि आता काकू समोर येत सिंधू म्हणते की हे बघ फडफड, आत्ताच कुठे आपलं लग्न झालेलं आहे, अजून आपल्याला बरेच खेळ खेळायचे बाकी आहेत. ती ऐकून काकू म्हणते की म्हणजे? सिंधू म्हणते की म्हणजे म्हणजे काय वाघाचे पंजे? सिंधू म्हणते की नवीन जोडप्याचं लग्न झाल्यानंतर जे नवीन नवीन विधी करायचे असतात, गेम खेळायचे असतात, ते सगळं करायचं बाकी आहे ना. तेव्हा आता राघव म्हणतो की हे बघ, तू हे जे काही म्हणते ना लग्नानंतरचे जे विधी, जे गेम्स वगैरे, ते इथे काहीच होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुला बायको मानतच नाही. ती ऐकून आता काकू आणि सगळेजण खुश होतात. तेव्हा आता सिंधू म्हणते की लंबू, तू आपल्याला जरी आपला मानला नाही ना तरी आता आपले लग्न झाले आणि आता आपल्याला खेळ खेळावेच लागणार आहे. सिंधू म्हणते की जर तू आपल्यासोबत खेळ खेळला नाही तर आपण तुला सांगतोय की आपण पोलीस कंप्लेंट करू आणि त्यामुळे तुला आपल्या या घरातील खेळ खेळावेच लागतील. तेव्हा आता राजश्री म्हणते की राघव, तू हिची फालतूची बडबड काय ऐकत बसलास? अरे तू पोलीस ऑफिसर आहेस. राजश्री म्हणते की राघव, आत्ताच्या आत्ता हिला तू घराबाहेर काढ, मला काहीच ऐकायचं नाहीये. राघव आता राजश्रीला समजावू लागतो. राजश्री म्हणते की तुला जर हिला घराबाहेर काढायचं नसेल तर मीच हिला घराबाहेर काढते आणि तेही आत्ताच्या आत्ता. आणि आता राजश्री ही सिंधूला घराबाहेर काढण्यासाठी पुढे येते तर राघव पुन्हा राजश्रीला धरत राजश्रीला समजावतो. त्यानंतर आता राघव हा राजश्रीला धरून त्याच्या बेडरूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो की आई, तू शांत हो बरं अगोदर आणि बस खुर्चीवर. तर राजश्री म्हणते की नाही, मला काही एक ऐकायचं नाही आहे राघव, तुझं काय सांगायचं तुला. राघव म्हणतो की आई, मी जे तुला काही सांगतो ते तू शांततेत ऐकून तरी घे. तेव्हा आता राजश्री म्हणते की राघव, जर तू त्या चोरटीबद्दल मला काही सांगत असेल तर मला अजिबात ऐकायचं नाहीये. तेव्हा आता राघव म्हणतो की आई, आपण तिला असं बाहेर नाही काढू शकत. राजश्री म्हणते की का? अरे ती आपली सिंधू नाहीये, ती चोरटी आहे आणि तिने आपल्याला सगळ्यांना फसवलं. राघव म्हणतो की जर आपण तिला घराबाहेर काढलं आणि तिने जर पोलीस कंप्लेंट केली तर आपली किती बदनामी होईल याचा विचार कर ना आई तू. तेव्हा आता राजश्री म्हणते की मग काय करायचं? राजश्री म्हणते की मग मी त्या चोरटीला आपली सून म्हणून स्वीकार करायचंय का? तर आता राघव म्हणतो की तू फक्त नाटक करायचं. राघव म्हणतो की आई, तू कमीत कमी मला तिला आपल्यापासून दूर कसं करायचं याचा तरी थोडासा विचार करू दे ना आणि त्यासाठी मला थोडा वेळ दे ना. राजश्री म्हणते की ठीक आहे, तू म्हणतो तर मी तुला वेळ देते, पण ती म्हणत असेल ना तसे खेळ अजिबात या घरात होणार नाहीयेत. राघव म्हणतो की आई, काय फरक पडतोय त्याने? राघव म्हणतो की ऑलरेडी ती माझी बायको आहे, यासाठी आपण आता तयार झालेलो आहोत, त्यामुळे थोडेसे खेळ खेळले तर काय फरक पडतो?
आणि तसंही आपल्याला आपल्या घरामध्ये शांतता हवी आहे ना. तेवढ्यात दरवाज्यात काय लंबू असे म्हणत सिंधू तिथे आलेली असते. आणि आता राघव हा राजश्रीला समजावून सिंधू समोर येतो. तेव्हा आता लगेचच सिंधू म्हणते की लंबू, तू काय घाबरला की काय आपल्याला? तू गेममध्ये आपल्यासोबत हारणार आहे म्हणून बाहेर. तेव्हा आता राघव बोट करत म्हणतो की मी कुणालाही घाबरत नाहीये आणि हे बघ, फक्त आत्ता तुझ्या काही पुरावा माझ्याकडे नाहीये म्हणून मी गप्प आहे. आणि ज्या दिवशी मला तुझ्या विरोधात एक जरी पुरावा सापडला ना, तो दिवस या तुझ्यासाठी घरातला शेवटचा दिवस असणार आहे, हे तू लक्षात ठेव. तेव्हा आता सिंधू म्हणते की आपल्या विरोधात तुला एक बी पुरावा मिळणार नाही. तर आता राघव म्हणतो की let see. तर सिंधू म्हणते हो, let see. तेवढ्यात आता सिंधू ही बाहेर जाते तर राघव हा राजश्रीकडे येतो. तेव्हा राजश्री आता राघवला म्हणते की ऐकलंय मी सगळं, अरे बघितलंय का ती कसं बोलते ती, आणि आता मला काहीच ऐकायचं नाही तुझं, असे म्हणत आता राजश्री बाहेर निघून जाते. इकडे आता पटकन सिंधू ही सावीच्या बेडरूममध्ये येते. सावी तिथे बेडवर झोपलेली बघून सिंधूला खूप वाईट वाटतं आणि प्रेमाने पळत सिंधू ही सावीजवळ येते आणि प्रेमाने सावीच्या केसावरून हात कुरवळत सिंधू ही आता सावीच्या डोक्यावर डोके ठेवून आता सिंधू ही अगदी सावीच्या जवळ येऊन रडू लागते. इकडे आता काकू, राजश्री, ऋतुजा, रेश्मा सगळे आता हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा आता लगेचच सगळेजण सिंधूचाच विचार करत असतात. रेश्मा म्हणते की हिला काय म्हणावं, असं गुरु भविष्याचं सामानसुद्धा कोणी आणतंय का? तेव्हा ऋतुजा म्हणते की मग काय आपण द्यायला हवं होतं का? रेश्मा म्हणते की तसं नाही म्हणायचं मला, एकदमच मूर्ख मुलगी आहे, असे आता रेश्मा सिंधूला बोलते. राजश्री म्हणते की आणि वरून शेजाऱ्यांना बोलून आपल्या इज्जतीचे या पोरीने धिंडवणे काढले. मधू म्हणते की बरोबर आहे, ती मुलगी ना एक नंबरची आगाऊ आहे. आणि तेवढ्यात सिंधू तिथे येत म्हणते की हो आहे आपण आगाऊ, काही प्रॉब्लेम आहे का कोणाला? तर आता सगळेजण सिंधूकडे बघू लागतात. तेव्हा आता सिंधू म्हणते की असे बारीक चेहरे करून का बसले? अरे तुम्ही असे रोमॅन्टिक व्हा ना, म्हणजे कसं आपलं नवीन लग्न झालंय ना. सिंधू म्हणते की अरे आपल्याला नवीन नवीन गेम खेळायची आणि आपल्या माहेरची मंडळीसुद्धा इथे येऊन बसली. सिंधू म्हणते की त्यांना काय चहा पाहिजे काय नाही ते सुद्धा तुम्ही त्यांना विचारलं नाही, असे काय तुम्ही रत्नपारखी. तेव्हा आता सिंधू म्हणते की जाऊ दे, आपणच आता आपल्या गेम्स बीमची तयारी करू आणि चला चला असे म्हणत सिंधू त्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना उठवते आणि म्हणते की हे बघा, हा टेबल उचला आणि बाहेर घ्या. सिंधू म्हणते की आला आता या टेबलवर आपण दुधाचे पातेले मांडायचे, त्यावर गुलाबाच्या पाकोड्या ठेवायच्या आणि ते असं हाताने गोल गोल फिरून त्यामधून अंगठी शोधून काढायची.
सिंधू म्हणते की चला चला, उचला तो टेबल आणि जाऊ द्या बाहेर, चला चला लवकर आवरा. आणि लगेचच ते शेजारची टेबल उचलून बाहेर घेऊन जातात. तर आता रागाने मधू तेथून आतमध्ये निघून जाते. इकडे आता सिंधू राजश्रीच्या आणि काकूच्या खांद्यावरती दोन्ही हात ठेवून लगेचच सिंधू म्हणते की काय मग फडफड आणि काय मग मदर्स, गेम्स खेळायला खूप मजा येणार आहे ना. तेवढ्यात आता राजश्री तिचा खांदा झटकवते आणि सिंधू ही सोफ्यावर बसते. आणि आता सिंधू म्हणते की आता आपल्याला गेम्स खेळायला सॉलिड मजा येणार आहे. इकडे आता मधू ही राघवच्या बेडरूमकडे जाऊ लागते. तेवढ्यात राघव मधूसमोर येतो. तर आता मधू म्हणते की राघव, तू त्या कृष्णाबद्दल बरोबर पुढचे विधी करणार आहे का आणि गेम्स खेळणार आहे का? तेव्हा आता राघव म्हणतो की विधी तर करावेच लागतील. तेव्हा मधू म्हणते की का पण राघव? मधू म्हणते की त्याची काहीही गरज नाही आणि पुढची विधी अजिबात करायची नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, पण मी कारण काय सांगू? तेव्हा आता मधू म्हणते की काही बी सांग ना राघव. मधू म्हणते की तू एक काम करणार राघव, तू स्वतःच्या हाताला जखम करून घे आणि त्याला बँडेज बांध, म्हणजे तुला पुढचे खेळ खेळावेच लागणार नाही. मधू म्हणते की राघव, आता यापेक्षा चांगली आयडिया आपल्याकडे काहीच नाही आहे आणि आईंना सुद्धा सत्य कळलाय, तेव्हा तुला आता घाबरायची काहीच गरज नाही. तेव्हा तू हाताला जखम करून घे आणि बँडेज बांधून बाहेर ये, मी बाहेर आहे बरं का. तर आता राघव म्हणतो की ठीक आहे. आणि आता मधू तेथून निघून जात असताना राघव हा मधूकडे बघतो आणि म्हणतो की मधू, हाच फरक आहे तुझ्यामध्ये आणि सिंधूमध्ये. तू स्वतःच्या स्वार्थासाठी मला दुखू शकते, पण सिंधू माझ्या सुखासाठी काही बी करू शकते आणि स्वतःचा जीवसुद्धा धोक्यात घालू शकते आणि यालाच खरं प्रेम म्हणतात आणि ते तुला मधू कधीच जमणार नाही, असा राघव मधूकडे बघत विचार करतो. आणि आता इकडे सिंधूने सगळी तयारी केलेली असते. दूध घेऊन त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या असतात आणि सिंधू तिथे बसलेली असते. तेवढ्यात आता राघव तिथे येतो. तेव्हा आता राघवला बघता सिंधू म्हणते की आला आला लंबू आला. आणि आता पळत सिंधू राघवकडे येत राघवचा हात धरते आणि म्हणते की लंबू, चल चल, पुढचे विधी करायची. तेव्हा आता राघव म्हणतो की मी तुझ्याबरोबर पुढचे विधी नाही करू शकत. तेव्हा ऐकून आता राजश्री काकू सगळेजण खुश झालेले असतात. राजश्री म्हणते की बघितलं का वहिनी, माझा राघव माझ्या शब्दाबाहेर नाही आहे. काकू म्हणते की आणि या चोरटीला सुद्धा अगदी योग्य अद्दल घडली. तेव्हा आता इकडे सिंधू म्हणते की लंबू, काही जरी झालं तरी तुला गेम्स खेळावेच लागतील. तेव्हा आता राघव म्हणतो की मी तुला सगळ्यांसमोर सांगतोय की मी गेम्स नाही खेळू शकत. तर सिंधू म्हणते की का? तेव्हा आता राघव म्हणतो की मी तुला सगळ्यांसमोर सांगतोय की माझ्या हाताला लागलंय. असे म्हणत आता राघव हा सिंधूला त्याचा बँडेज लावलेला हात दाखवतो.
त्या लागलेल्या हाताकडे बघत आता सिंधू विचार करते की राघवने माझ्याबरोबर पुढचे गेम्स खेळू नये म्हणून मधुने मुद्दाम वरून त्यांना हाताला लागण्यासाठी सांगितलं असणार. तर आता विचार करत सिंधू म्हणते की लंबू, तुझ्या एका हाताला लागले ना तेव्हा तू दुसऱ्या हाताने गेम्स खेळ. तर आता ऋतुजा म्हणते की किती आगाऊ आहे ही मुलगी, त्याच्या एका हाताला लागलंय तरीसुद्धा हिला त्याच्यासोबत गेम्स खेळायचे. काकू म्हणते की मला खात्री आहे की आपला राघव हिचं काहीही ऐकणार नाही. तर इकडे राघव म्हणतो की I am sorry, मला गेम खेळता येणार नाहीये. राघव म्हणतो की मला दुसऱ्या हाताने सुद्धा नाही खेळता येणार. तेव्हा आता सिंधू म्हणते की का? तेव्हा आता राघव म्हणतो की कारण हे लग्नाचे खेळ आहेत आणि लग्नाचे खेळ असे नाही खेळू शकत, तेव्हा ते दुसऱ्या हाताने खेळता येत नसतात. तर आता सिंधू म्हणते की असं काही नसतं, हे सगळे आपले गैरसमज असतात. आणि आता ते बघून मधू खूप खुश होते आणि विचार करते की फायनली राघवने माझंच ऐकलं आणि मी सांगते ना, फायनली राघव हा कधीच तिचा होऊ शकत नाही, तो माझाच राहणार. इकडे आता डोक्याला हात लावत सिंधू म्हणते की अरे यार लंबू, तू जर खेळ खेळला नाही तर खूप प्रॉब्लेम होईल आणि आम्ही सगळी तयारीसुद्धा केली. तर आता सिंधू म्हणते की थांब, आपण येऊ गेलो आणि येऊ आलो. तर आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये जाऊन पुन्हा बाहेर येते आणि राघवचा हात धरून आता राघवला म्हणते की चल आता बस. तर राघव म्हणतो काय करते, मी नाही खेळू शकत, तुला सांगितलं ना. बळजबरीने आता सिंधू ही राघवला तिथे पाटावरती बसवते आणि आता राघव सिंधू दोघेही पाटावर बसतात. तर सिंधूने तिच्या हातात झारा आणलेला असतो, तेव्हा आता तो झारा राघवच्या हातात देत सिंधू म्हणते की तू तुझ्या हाताला लागले ना तर तू याने खेळ. तर राजश्री म्हणते हे काय आहे? तेव्हा आता सिंधू म्हणते की झारा तुझ्या हाताला लागले ना तर तू हा झारा हातात घेऊन खेळ खेळ, आपल्याकडे खूप आयडिया आणि ट्रिक्स आहे, तू काही काळजी करू नको, असे सिंधू आता राघवला बोलते. तर आता सिंधू म्हणते की काही जरी झालं तरी आज आपण आपल्या लंबू बरोबर गेम खेळणार आणि चल 1 2 3 असे म्हणत आता गेम सुरू होते. सिंधू म्हणते की बघ लंबू, मीच जिंकणार. तेवढ्यात आता राघव म्हणतो की थांब, कशी जिंकते ते मी बघतोच. आणि लगेचच राघव त्याच्या हातातील बाया वर करून तो हात आता दुधात मध्ये टाकतो आणि आता राघव आणि सिंधू त्यामधील अंगठी शोधू लागतात. तर आता दोघेही इकडे तिकडे हात फिरवत असतात. तर आता सिंधू म्हणते की लंबू, तिकडे तिकडे चिटिंग करायची नाही बरं का. तर आता राघव हा गेम्स खेळत असल्याचे बघून आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि मधूचा झालेला असतो तो जळफळाट. इकडे आता राघव आणि सिंधू दोन्हीही हाताने अंगठी शोधत असतात आणि आता दोघेही अंगठी शोधत असताना दोघेही आता दोघांचे हात एकमेकांच्या शेजारी आणतात आणि लगेचच सिंधू खुश होते आणि प्रेमाने एकटक नजरेने आता राघवकडे बघू लागते.
दोघांनाही आता अंगठी सापडल्याची जाणीव झालेली असते. आणि आता राघव सुद्धा सिंधूकडे एकटक नजरेने प्रेमाने बघत असतो आणि दोघेही एकमेकात हरवून गेलेले असतात. तेवढ्यात आता हळू आवाजात मधू राघव असे करत राघवला भानावर आणते आणि हात करत त्याचा हात पाठीमागे घ्यायला सांगते. मधू म्हणते की हात बाजूला काढ. तर आता राघव हात बाजूला घेऊ लागतो. तर आता इकडे सिंधू म्हणते की लंबू, तू चिटिंग कशाला करतोस? आणि पुन्हा आता राघव आणि सिंधू अंगठी शोधू लागतात. तर इकडे काकू मधू यांचा मोठा जळफळाट होत असतो. तर आता शेजारी जमलेले राघव आणि सिंधूची मोठ्या हौशेने आनंदाने मजा बघत असतात. आणि आता अंगठी शोधत असताना अखेर आता राघव म्हणतो की सापडली अंगठी. आणि पटकन आता राघव ती अंगठी वर धरतो, पण ती अंगठी नसून गुलाबाच्या फुलाचे देठ असते. तर लगेचच इकडे सिंधू म्हणते की अरे लंबू, माल तो इधर है. आणि लगेचच सिंधूने ती अंगठी दाखवलेली असते आणि सिंधूने अंगठी सापडवलेली असते. आणि लगेच आता त्या शेजारील बाया टाळ्या वाजवतात आणि आता सिंधू जिंकलेली असते. आणि आता राघव म्हणतो की झाले खेळ खेळून, आता मी खेळणार नाही. तर रेश्मा म्हणते की भाऊजी, अजून मिठाईचा खेळ बाकी आहे ना. रेश्माचे ते बोलणे ऐकून आता रागाने ऋतुजा ही रेश्माला मारण्यासाठी हात उगारते. तर काकूसुद्धा रागाने रेश्माकडे बघते. तेव्हा आता सिंधू म्हणते की हा खेळसुद्धा खेळायचा बाकी आहे. तर राघव म्हणतो की मी नाही खेळणार तो. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे लंबू, घाबरला की काय आपल्याला? तेव्हा आता प्रेमाने सिंधूकडे बघत राघव म्हणतो की मी कुणालाही घाबरत नाही. तर आता सिंधू म्हणते की मग सारखं नाही खेळणार नाही खेळणार असं काय म्हणतोयस, मग एक तर अनाऊन्समेंट करूनच टाक तू हारलाय म्हणून. तेव्हा आता लगेचच मधू म्हणते की ये, तू त्याला का सारखा सारखा फोर्स करते? सिंधू म्हणते की आपण कुणाला फोर्स करत नाहीये लंबू, सांग ना तू आणि डिक्लेअर कर तू हारलाय म्हणून. तेव्हा आता राघव म्हणतो की मी हरलेलो नाहीये आणि मी कुणाला घाबरतही नाहीये आणि तुला तर मी अजिबात घाबरत नाही असे म्हणत राघव आता रिषभला चॉकलेट आणण्यासाठी सांगतो. तर आता पटकन रेश्मा ही कॅडबरी घेऊन येते आणि सिंधू मोठ्या प्रेमाने त्या राघवकडे बघत कॅडबरीकडे बघते आणि लगेचच आता इकडे राघव ती कॅडबरी आपल्या हातात घेतो आणि आता लगेचच ती कॅडबरी उघडून राघव ती कॅडबरी सिंधू समोर धरतो. तर लगेचच सिंधू म्हणते की ए लंबू, बघ बर का, सगळं चॉकलेट आपणच खाऊन जाऊ. आणि आता प्रेमाने राघव ती कॅडबरी चॉकलेट आपल्या तोंडात धरतो आणि ते तोंड आता सिंधू समोर धरतो. तेव्हा आता सिंधू ही स्वतःला सावरत अगदी सावध होऊन बसते आणि प्रेमाने आता सिंधू हळूहळू राघवच्या तोंडाकडे येऊ लागते. इकडे आता मधूचा मोठा जळफळाट होऊन मधूच्या अंगाची लाई लाई होत असते. तशी आता सिंधू एकदमच राघवच्या जवळ येते आणि राघवच्या तोंडातील कॅडबरी चॉकलेट आपल्या तोंडात पकडू लागते.
तर आता राघव इकडे तिकडे तोंड करू लागतो. तर पटकन आता सिंधू चॉकलेटवर झडप घालून ते चॉकलेट पकडते आणि लगेचच सिंधू म्हणते की आपण जिंकलो लंबू, आपण जिंकलो. आणि आता सिंधूला खूप आनंद झालेला असतो. लंबू, आपण या गेम्समध्ये सुद्धा जिंकलो असे म्हणतच आता राजश्री डोक्याला हात लावते तर मधू ही खाली मान घालते. तेवढ्यात आता रेश्मा म्हणते की राघव भाऊजी, तुम्ही जर ही लवंग तोडून दाखवली ना तरच मी तुम्हाला खरंच म्हणल. आणि आता रेश्माची ती पुढची गेम ऐकून आता मात्र मधूचा मोठा जळफळाट होतो. आता मधूसुद्धा आता वाकडे तिकडे तोंड करत रेश्माकडे बघते तर ऋतुजा आणि काकूचा सुद्धा राग अनावर झालेला असतो. आणि आता रेश्मा म्हणते की राघव भाऊजी, मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही घाबरू नका बरं का. तर पटकन आता त्या लवंगाची डिश राघव आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की मी तयार आहे. आणि आता सिंधू म्हणते की लंबू, आपण बी तयार आहे. आणि आता त्या डिशमधली लवंग आपल्या हातात घेत आता सिंधू म्हणते की आता बघ या लवंगाचा लष्कारा असे म्हणत आता पटकन ती लवंग सिंधू आता तोंडात धरते आणि ते तोंड आता सिंधूने राघवसमोर धरलेले असते. इकडे मात्र जसे जसे आता ते सिंधू करू लागते तस तसे मधू, काकू, ऋतुजा सगळ्यांचा मोठा जळफळाट होऊ लागतो. आणि आता सिंधूने लवंग तोंडात धरलेली असते तरीसुद्धा सिंधू म्हणते की लंबू, चान्स मिळाला तर त्याचा फायदा घेऊ नको. तर आता हळूचच राघव म्हणतो की कसं कंट्रोल करणार, बायको एवढ्या दिवसांनी जवळ आली ना. तर प्रेमाने सिंधू राघवकडे बघते आणि आता राघव आता ती लवंग तोडण्यासाठी सिंधूच्या अगदी तोंडाच्या जवळ आलेला असतो. तेव्हा आता ते बघून इकडे काकूने डोळे मिटलेले असतात, मधूने खाली बघितलेले असतं, तर राजश्रीने सुद्धा आता तिची नजर दुसरीकडे फिरवलेली असते. काकू म्हणते की काही जरी झालं तरी या चोरटीला आता थांबायलाच हवं. तर आता त्यांच्याकडे बघत राजश्री म्हणते की मी सुद्धा तोच विचार करते वहिनी साहेब, तो राघव ना या चोरटीमध्ये सिंधूला बघतोय आणि या चोरटीमध्ये त्याला सिंधू नाही तर ती चोरटी आहे याची जाणीव करून द्यायला हवी असे आता राजश्री काकूला बोलते. तेव्हा काकू म्हणते की बरोबर आहे. इकडे आता राघव ती लवंग तोडण्यासाठी त्याचे तोंड अगदी सिंधूच्या जवळ घेऊन जातो. तर तेवढ्या तिकडून राजश्री राघव असे नाव घेते. तर आता राघव राजश्रीकडे बघतो. तेव्हा आता पुढे येत राजश्री म्हणते की राघव, हे खेळ बेळ बंद कर आता आणि बस कर हा तमाशा, झाला तेवढा तमाशा पुरे झाला. तर आता राघव हा मागे सरकतो तर सिंधू ही प्रेमाने राघवकडे बघत हसू लागते. तर आता इकडे काकू म्हणते की राघव, तुला ड्युटीवर नाही जायचं का? आणि आता लगेचच सिंधू ही राजश्रीकडे बघते आणि उठून उभा राहत आता सिंधू ही राजश्रीला म्हणते की मदर्स, हा तर फक्त ट्रेलर्स होता, सिनेमा अजून बाकी आहे. तेव्हा ती ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता ही कृष्णा राघवसोबत काय करणार याकडे आता सगळ्यांच्या नजरा खिळून बसलेल्या असतात. तेव्हा आता मधुचा मोठा जळफळाट होऊन मधुला खूप राग आलेला असतो आणि रागाने आता मधु सिंधूकडे येते आणि आता लगेचच मधूने ती सिंधू असल्याचे ओळखलेले असते. तेव्हा आता मधू म्हणते की तू जरी सिंधू असली तरी तू सिंधू आहे हे दुसऱ्याला कधीच ओळखणार नाही आणि दुसरे तुझ्यावरती विश्वासच ठेवणार नाही. तर आता सिंधू म्हणते की मी सिंधू आहे आणि ते सगळ्यांना पटवूनच देईल. तर आता सिंधू म्हणते की बघ तू आता मी काय करते. तर मधू म्हणते की मी असं कधीच होऊ देणार नाही आणि बघ तू जिंकते की मी जिंकते की तुझा ओव्हर कॉन्फिडन्स. इकडे आता ऋतुजा काकू ही राघवला घेऊन बसलेले असतात. तर राग येऊन काकू म्हणते की ही मुलगी मला माझ्या डोळ्यासमोरही नकोय. तेव्हा ते ऐकून ऋतुजा म्हणते की पण या चोरटीला आपण घराबाहेर काढायचं तरी कसं? तेवढ्यात मधू तिथे येते आणि मधू म्हणते की हिला कसं घराबाहेर काढायचं ना ते मी बघते. तेव्हा आता राघव हा मधूकडे बघतो आणि आता सिंधूला घराबाहेर काढण्यासाठी मधू ही कोणती ट्रिक देते याचा राघव विचार करू लागतो. तर त्यानंतर आता राघव हा बेडरूममध्ये येतो आणि लॅपटॉपवर काम करत असतो. तेवढ्यात आता रात्र होतात सिंधू ही राघवच्या बेडरूममध्ये झोपायला येते. तेव्हा आता सिंधूचं ते रूप बघून राघव पटकन आता त्याचा लॅपटॉप बंद करतो आणि प्रेमाने एकटक नजरेने आता सिंधूकडे बघू लागतो. प्रेमाने सिंधू आता राघव समोर येऊन राघवला म्हणते की असं काय बघताय? तेव्हा आता प्रेमाने एकटक नजरेने सिंधूकडे बघत राघव म्हणतो की मी माझ्या सुंदर बायकोला बघतोय. तेव्हा सिंधू ही लाजून चूर झालेली असते आणि खऱ्या अर्थाने आता सिंधू ही राघवसोबत मधुचंद्राची रात्र साजरी करण्यासाठी तयार झालेली असते आणि आता प्रेमाने राघवसुद्धा सिंधूच्या जवळ आलेला असतो. तर आता एकमेकांच्या प्रेमात अडकून मनाने आणि शरीराने राघव सिंधू कसे एकत्र होतात आणि आता मधूच्या पापाचा हंडा फोडून मधूला फाट्यावर मारून मधूच्या स्वप्नाच्या चिंधड्या उडवून राघव हा कसा सिंधूचा होतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.